नो, आम्ही आलोय आता डबल डालगी काढाय. तुम्हाला काय आम्ही दिसत नसेल, पण थोड्याच वेळात तुम्हाला खेकड दिसतील. तुम्ही लोड घेऊ नका. तर माझं तुम्ही तोंड बघा याच्यावर. हा बघा कसा झालोय मी, एकदम भरलोय चिखलात. आणि आम्ही आलो तर डालगा काढाय, तर डालगेपाशी घेतल्यानंतर तुमची गाडी घेतो. आमचा मोबाईल गरीबाची हो, सेल्फी कॅमेराच नाही. आपला कॅमेरा आहे पण मागली फ्लॅश नाही. अयो गाण खेकडं पकडाय ट्राय करतोय. आणि ह्यात बघा एक कमीत कमी 25 ते 30 किलो खेकडा जाण्यात. डेंगूर धर उघड. बघा हे 30 किलो खेकडा इथं मोठं चायनावरनं खेकडा आमच्या इकडे आली वाहून. त्यांना गळ टाकला ना खेकड्याच्या वा कशा जाताना आम्ही खेकडं बघतो, आधी डालगा काढून येतो, असं आमचं प्लॅनिंग आहे, आता ठरलंय.
जाताना काढूया काय?
तर तुम्ही व्हिडिओमध्ये लाईक. हो का, हे आमचा भाऊ काय आहे? चला उडी मार डॉगेश भाई.
डॉगेश भाई.
मदरचोत पुण्यावरून आलाय आमच्या संग खेकडा पकडा. काय हो काय हो काय हो काय हसतोय काय का आजार त्याच्या आईचा भला ह्याच्या. हो का बॅग लावतोय, तब्येत एवढी खतरनाक केली.
याला जाऊ, याला जाऊ.
हो काय हो काय हो काय वचके हो काय हो काय हो काय लाजलं लाजलं लाजलं.
तेल काढ राजू तेल.
त्याला काहीच गावलेलं नाही. मगा जे खेकडं पकडले लोक ह्या पोरानं पकडले, सगळं खेकडं का ह्या पोरानं पकडले, ते बी हो का ह्या पायानं त्याच्या खेकडं पकडले ती. तर तुम्हाला पाणी धावतो बघा. मला काय इथं खेकडा गावला नाही, आम्ही निघालो डालगं काढाय. आमचं पायतागॉन कारस चप्पल आम्ही इथं काढतोय. आणि हो का ह्यो बहुतेक पाण्यात निघाला या. हो काय मादरच्या ब्लॉगर अडकलतोय. ओ काय हो काय बोट लय उड्या मारते. हो का कुठली बोट धावतोय, त्याला लाज आहे का? आपण एवढी शांत सभ्य बुवा माणसं वगैरे. ओ काय हो मागरे, ओ काय ओ काय ओ काय मागरे. त्याच्या आईचा दाना त्याच्या धरला बहुतेक शंक्यानं बहुतेक. अरे मग खेकडे ठिक कुठं आहे सांगितलं तुझ्या काय नव्हता का गेला शंक्या वर घेऊन आला या.
हे अन्ना धर मी जाणार.
का देवा त्याची पिल्ली का काय काहीतरी. ओ गो अन्यानं बघा, आई शपथ अन्यानं दगडा दगड घासून काढ.
हे धर की नाही.
ए जा इकडं.
हे नाही मी लगा मी या बुवा माणूस आहे लगा मी.
दगडा दगड घासून अन्यानं आग लावली. नको ए डोकरा खाली जा. हो काय हो का
त्याला डाका बिका लावशील पाण्यात ते.
कसं उघडू?
आता
होय.
आई चवली पडलं. अन्याच्या दुधावर त्यांना
नाही बोचा बघा तुझ्या.
बघा
एकदा बारका एकदा मोठा होईल.
बघा. शंक्याला काय गावतोय का ना तुम्ही बघा.
फॅन्स क्लब
शंक्या डायरेक्ट बा डाय मारतो. कसा गेलाय चप्पल सश्यासारखा गेला आणि त्याला बहुतेक खेकडा गावलाय. हो काय हो काय हो, पण त्यानं लहवा लय घेऊन आलाय. सायला जा खाली. हो काय आमचा खेकडा अध्यक्ष.
हे लगा मी जायत नाही लगा.
तुझ्या आई.
<laughs>
ए, मित्र दिले, बोचकी नोकरी दिला.
गवतात खेकडं बघतोय,
एवढं कशाला आलं माहिती मग बरं आहे.
2 मिनिटं
हलवायचं म्हणला. ह्या रानात एवढा बुडतोया गुडघ्या ग तो काय ओ काय कसा आलंय दबक्या पावलांनी, हरिण आली हरिण लाजली.
जानवाला सांग बर का.
संख्या कुठं टाकलंयस रांडाच्या डालग?
डार्ग राजा टाक, लक्षात आहे का तुझ्या?
पुढ चाललोय काय संख्या पुढ लागलाय. आता आम्ही डालग काढाय निघालोय, कधी पोचतोय काय माहित. पण आमचं चपलाचं वजन 1 किलो झालं. ह्याच्या आईचा दाना हे माती कोण मारतंय रे? संख्या डालग काढतोय, बहुतेक डालग काढतोय काय ओढतोय. अहो काय तुम्हाला मी सिनेमॅटिक व्ह्यू जातो, सिनेमॅटिक. ओका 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 ओका
कसा गेली सूट घातलाय डाल गेला.
ओका डालग्याला गेली सूट गाठलाय.
बघ की कडून नुसतं की कडून नुसतंच की कडून का गाव ए दाखल तुझ्या आई घाल.
अरे चप्पल बघू आपण तुझी चप्पल.
नाही तुटत, नवीन घेऊ आपण, पैसा आले.
संख्या तुझ्या वर, संख्या तूच ये वर हे लावड्या.
अरे अण्णा खरं तुमची
खाली.
तुझ्या इथं दाना चपमा त्या दिवशी पण पडलो सायला मोबाईल घेऊन वाड्यात.
काय काय
आई घातल्या अब्रूच एक पण नाही.
10-12 इकडे गावले आम्हाला, काही विषय नाही. आता दावा खाली जायला लागलं म्हणून आम्ही वर म्हणलो.
वर थांबलो या तर तुम्ही ठिक्यातला बघा. ठिक कुठं आहे डिंगरे? ठिक उघड, ठिक उघड.
ठीक आहे, नको जाऊ भीतीला.
ठीकच घेऊन जावा तुम्ही आई चप्पल.
कमीत कमी 1-1.5 लाखाचा खेकडाचा माल आम्हाला गावलाय. ह्या खेकड सोन्याची अंडी घालते, तुम्हाला नाही माहित.
ए राज
ग्रुपमधला सर्वात क्यूट बॉय हा दिसला ना मुली फक्त उड्या मारतात. हो का हो का, काय लाजतो रे साहिल असं म्हणतात. आता बघा तुम्हाला लाजून दावलतो बघा इकडं.
अनिकेत यार, अनिकेत नको. ए संकेत याला सांग ना.
हो का, संकेत काय करतोय? संकेतला बघून मुली घाबरतात.
खूपच.
अरे गाईज, आज ह्या काय पांढऱ्या पायात आल्यामुळे आम्हाला एक खेकडा गावलेला नाही डालग्यात. हो का, ह्याच्यामुळे बी गावलेला नाही. टावेलला तोंड लपिवता येते. हो का हो का हो का बुडतंय इथं.
दोन्ही पायात भरले, दोन्ही भरले का?
हो का, आता रश्शी बांधाय निघालाय. हो का, ते डालगं बुडतंय खाली. हो का, ते बुडलं डालगं.
ए कोण धरला तिथे? नाही नाही.
ते मला असं वाटतंय की <laughs> नाही नाही हाय काहीतरी.
लवडा आवला जंक्शन.
हो का, त्यांना बाजूला टाकलंय म्हणजे काहीतरी पिल्लू तरी असतं. हाय हाय शिंगुळे आहे. खेकडा झटभर आमचं वदडे गेले 30 रुपयाचे.
अरे नाही मोठा
तर बाबांनो तुम्ही झालाय नाराज, आम्हाला काय आज लय खेकडा गावले नाही. हो महादर बघा दगडाव दगडू घासून आमच्या अंगावर टाकतोय मा.